नमस्कार. मैदान झालं आज काझडचं आणि नक्कीच त्या मैदानात आज सगळ्यांनी बघितलं. आज काल मैदान झालं, त्या ठिकाणी बकासूर पळाला, 3 फेरे पळाला आणि तिन्ही फेऱ्याला सुट्टा निकाल घेतला. परंतु आज जे मैदान झालं काझड या ठिकाणी, त्या ठिकाणी आता सगळे विचार करत असतील नक्की काय कशामुळे बकासूरचा पराभव झाला, नक्की काय कारण असेल, की सगळ्यांच्या मनामध्ये प्रश्न गोंगावत असतील की पैरा व्यवस्थित नसेल किंवा बकासूरला सलग 3 मैदानात सलग 3 पेरे काल पळाला, परत आज काढला बकासूरला. नक्कीच एक असंख्य प्रश्न मनामध्ये सगळ्यांचे उद्भवत असतील. नक्कीच त्याचं आपण उत्तर देऊयात की नक्की बकासूरचा कोणत्या कारणामुळे पराभव झाला असेल. तर चला मग सुरुवात करूया. आज बघितलं तुम्ही बकासूर 18व्या गटामध्ये पळाला. लाईव्ह जे आहे ते STC लाईव्हवरती होतं आणि काझडचं मैदान होतं, ओपनचं असं भव्य दिव्य असं मैदान होतं. नक्कीच आणि त्या मैदानामध्ये आज बकासूर एक मूळ फ्रेशपणाने आलेला. आज असं वाटत होतं की आज सुट्टाच निकाल काढणार पट्ट्या, कारण की गटाला सहजासहजी बकासूरचा पराभव आठवत नाही. एकदा फक्त 1 ते 2 वेळा झाला असेल, एकदा सरांच्या सर्जाने हरवला होता बकासूरला आणि एखादा असेल क्वचित क्वचित एखादा पराभव असेल. परंतु आज मुंबईची बैलं होती आणि नक्कीच असं वाटत नव्हतं, वाटत सुद्धा नव्हतं सगळ्या महाराष्ट्राला की ही बैलं बकासूरचा पराभव करतील. आणि नक्कीच त्या बकासूरचा ज्यांनी पराभव केला त्यांचे एक खूप खूप आभार व्यक्त करूया, कारण की बकासूरला हरवणं एवढं कुणाचं एरागेराचं काम नाही. आणि जो बैल बकासूरला गटाला किंवा सेमीला हरवतो तो बैल उजेडामध्ये येतोच. आणि नक्कीच ती जोडी जी आहे ती नक्कीच उजेडात आली. त्या बैलांची नावं काय मला समजली नाही आहेत, जर कुणाला माहीत असतील तर कमेंट्समध्ये सांगा, कारण की कसं आहे त्या बैलांना थोडीशी सगळ्या महाराष्ट्रात ओळख तरी होईल की बाबा हा बकासूरला मग आता मालक तर त्या मालका ज्या बकासूरच्या आपल्या बकासूरला ज्या बैलांनी हरवलं त्या ती बैलांची मालक एवढी खुश असतील की त्यांना असं वाटत असेल की आपली बैल हिंद केसरी झाली, कारण की साहजिकच आहे, एवढं सोपं नव्हतं बकासूरला हरवणं, म्हणजे कुणी हेरेगेरेचं काम नाही आहे आणि ते पण गटाला. आणि नक्कीच असू द्या, चला तो खेळाचा भाग असतो, कधी हार पत्करावी लागते, कधी जीत सुद्धा स्वीकारावीची असते नक्कीच. आणि आज त्या मैदानात गटाला आपल्या बकासूरचा पराभव झाला. सारखं वारंवार मनामध्ये तेच प्रश्न गोंगावतायच की बकासूर, कारण कसं होतं मी तुम्हाला माहिती आहे, माझं बकासूरवरती खूप प्रेम आहे, सगळ्या महाराष्ट्राचं असेल, परंतु ज्यावेळेस बकासूर हरतो त्यावेळेस खूप मन जे आहे ते खूप बेचैन होतं आणि ज्यावेळेस बकासूर जिंकतो त्यावेळेस सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे आपला आनंद काय असतो. परंतु असू द्या, चला नक्कीच बकासूरचा आज पराभव कशामुळे झाला असेल, नक्कीच तो पायरा जो आहे तो व्यवस्थित नव्हता.
आणि त्याच्यामुळे बकासूरचा पराभव झाला असं म्हणू शकत नाही आपण, कारण की पैरा जो आहे तो बकासूरचा मामा योग्यच करणार, त्यांना माहितीच आहे की आपला बकासूरला कोणता बैल सूट होईल, कोणता बैल नाही आहे. कारण की अगोदर त्या बैलाचा अभ्यास करतात, मगच तो पैरा जमवतात. उगीच असा तसा पैरा नाहीत करत मामा. शेवटी कसं केलं तरी त्यांनी एक महाराष्ट्राचा एक मोठा बैल त्यांनी घडवलेला आहे, त्यांना माहितीच आहे. कारण की असो, शेवटी कसं आहे, बाकीच्या नंदींना सुद्धा एक चान्स दिला पाहिजे. मामाने सांगितले काही आपल्या बैलानं भरपूर केले आपल्यासाठी, सबंध महाराष्ट्रासाठी केले. फक्त अजून त्यांची इच्छा फक्त अजून आहे की अजून 2 वेळा हिंद केसरी झाला की बस बकासूरनं सगळं त्यांच्यासाठी केले, कारण त्यांना डबल हिंद केसरी बैल करायचे. नक्कीच हे रेकॉर्ड तोच मोडू शकतो, बकासूर स्वतःचा स्वतः रेकॉर्ड मोडू शकतो. आणि नक्कीच तो बैल जो आहे तो चांगला पळाला असं सगळे महाराष्ट्राचे लोक म्हणतील की तो बैल नाही पळाला, नक्कीच तो पण बैल पळाला. शेवटी कसं असतं, नशीब पण कधी कधी साथ देत नाही. फाटीसुद्धा थोडेसे जरा जवळच होत्या, 13 फूट किंवा 14 फूटच असतील. मैदान जे आहे ते थोडंसं कटनाचं रान होतं आणि तोंडाला तुम्ही बघितलं ज्यावेळेस बकासूरची आणि त्या बैलाची शेजारच्या बैलांची ज्यावेळेस लढत चालू होती गटाला, त्यावेळेस तोंडाला खूप पब्लिक होतं आणि बकासूर पब्लिकला घाबरत नाही. सगळ्या महाराष्ट्रामध्ये पब्लिकनं दोन्ही खांदी पळतो, परंतु तो जो बैल आहे तो घाबरला असेल, त्याच्यामुळे थोडासा तो कमी पडला, पळाला थोडा. परंतु असू द्या, चला त्या बैलाला सुद्धा आपण शुभेच्छा देऊया. नक्कीच बकासूर हरण्याचं कारण जे आहे ते निव्वळ ते प्रेक्षक तोंडापुढे उभे होते आणि थोडीशी फाटीची रुंदी जी आहे ती कमी होती. परंतु असो, त्याचा नावे ठेवून काय उपयोग नसतो. ज्याचा बैल पळतो तो जिंकतो, त्याचं नाव होतं आणि बकासूरचं नाव हमेशा होत आले, होणार इथून पुढे. आणि नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा देऊयात त्या बैलांना ज्यांनी बकासूरचा पराभव केला. आणि नक्कीच बकासूरचा आशीर्वाद त्यांच्यावर कायम राहील, कारण की बकासूर आशीर्वाद देतोच, त्या नंदींना उजेडात आणतोच. असो, हे होतं आजच्या मैदानात बकासूरच्या पराभवाचं कारण. धन्यवाद.